तर सरलोबत खानला बाजीरावांनी खूप लुटलं, त्यांच्याबरोबर युद्ध झाले आणि असं सांगितलं की मला निजामांनी पाठवलं. तर गोदावरी नदी पार करण्यासाठी निजामांनी आपलं सैन्य तीन भागामध्ये विभागलं. नमस्कार, मी DNYANESHWAR JADHAVAR आणि आज आपण पाहणार आहोत पालखेडची लढाई कशी झाली होती. हा जो भाग आहे तो आहे बाजीराव पेशवे यांच्या काळातला. बाजीराव पेशव्यांचा काळ जो होता तो सतराशे वीस ते सतराशे चाळीस, वीस वर्षाचा काळ. या वीस वर्षामध्ये बाजीराव पेशव्यांनी तब्बल शेहेचाळीस लढाया लढल्या होत्या आणि त्यापैकी एकही लढाई बाजीराव पेशवे हरले नव्हते. हा एक इतिहास आहे. ज्या वीस वर्षामध्ये बाजीराव पेशवे जवळपास पावणे दोन लाख किलोमीटर घोडदौड केली होती त्यांनी. तर या घोडदौडीमध्ये पूर्ण अखंड हिंदुस्थानमध्ये त्यांनी राज्य स्थापन करण्याचा खूप प्रयत्न केला आणि पुढे जाऊन ते मध्य प्रदेशमध्ये एक आजारी असताना तिथेच त्यांचा मृत्यू झाला. आजही मध्य प्रदेशमध्ये त्यांची समाधी आपल्याला पाहायला मिळते. तर जाणून घेऊ पालखेडची लढाई जी सतराशे अठ्ठावीस साली झाली होती, तो खूप महत्त्वाची आहे. त्याच ठिकाणी गोदावरी नदी जी आहे त्या नदीच्या कडेला ती युद्ध झालं होतं आणि त्यामध्ये एक तह झाला होता. तर इतिहासामध्ये ज्या दहा लढाया आहेत ज्या जगातल्या, तर त्या दहा लढायामध्ये आपल्या भारतातल्या दोन लढाया आहेत महत्त्वपूर्ण. म्हणजे त्यापैकी एक म्हणजे अफजल खानाचा वध जो प्रतापगडावर झाला होता आणि आता मी सांगतो ती एक पालखेडची लढाई. तर झालं असं की ज्यावेळेस पेशवे बाजीराव बल्लाळ हे कर्नाटकच्या मोहिमेत होते त्यावेळेस निजामाने या गोष्टीचा फायदा घेऊन कोल्हापूरला गेले आणि कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज जे होते त्यांना घेऊन त्यांनी पुण्यावर आक्रमण केलं. त्यावेळेस बाजीराव बल्लाळ कर्नाटकमध्ये होते हे छत्रपती शाहू महाराजांना कळलं. त्यांनी तात्काळ बाजीराव बल्लाळ यांना निरोप पाठवला की तुम्ही पटकन पुण्याकडे या आणि आपल्या पुण्याचं संरक्षण करा. आपल्या पुण्यावर निजामांनी किंवा छत्रपती संभाजी महाराज हे जे होते त्या दोघांनी आक्रमण केलेलं आहे. तर पुणे वाचवण्यासाठी बाजीराव बल्लाळांना बोलावण्यात आलं, पण ते तिथे गेले नाहीत. कारण निजामाकडे जी एक प्लस पॉईंट होता तो म्हणजे त्यांचा तोफखाना आणि आपल्याकडे त्यावेळेस पुरेसा असा तोफखाना नव्हता. त्या तोफखाना त्यांच्यासोबत असल्यामुळे जर समजा युद्ध वगैरे झालं तर पुण्याची भरपूर नासधूस होईल. तर बाजीराव बल्लाळ त्यांनी एक अक्कल लढवली. ते पुण्याला न जाता थेट औरंगाबादला गेले, जिथं की निजामांचं राज्य होतं, आणि तिथे जाळपोळ करायला सुरुवात केली. औरंगाबाद झालं की परत पुढं ते जालन्याला गेले, सिंदखेडला गेले, तिथंही जाळपोळ केली. ज्यावेळेस ही गोष्ट निजामांना कळली त्यापैकी त्यांचा निजामांचा एक सरदार ऐवज खान यांनी निजामा निजामा ह्याला निजामाने औरंगाबादला पाठवलं बाजीराव बा बाजीरावांच्या बंदोबस्तासाठी. तर बाजीराव हे काय त्याला सापडते होय, ते पण वाऱ्याप्रमाणे होते. ज्यावेळेस औरंगाबादपर्यंत ऐवज खान पोहोचतो का नाही तोपर्यंत बाजीराव गुजरातला पोहोचले.
ज्यावेळेस बाजीराव बल्लाळ गुजरातला पोहोचले त्यावेळेस तिथं मुघल सरदार सरलोबत खान याचं राज्य होते किंवा तो तिथं होता. तर सरलोबत खानला बाजीरावांनी खूप लुटलं, त्यांच्याबरोबर युद्ध झाले आणि असं सांगितलं की मला निजामांनी पाठवलं, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी इथं हल्ला केला आणि ह्या शहराला लुटले. तर त्यांनी मुघल आणि निजाम या दोघांमध्येच भांडणं लावून दिली. तर पुढे परत अजून एक अफवा पट पसरवली बाजीरावांनी की आता मी औरंगाबाद लुटाय चाललोय, जिथं निजामांचं राज्य असतं. तर परत ही गोष्ट ज्यावेळेस निजामांपर्यंत पोहोचली त्यावेळेस निजामांनी पुणे सोडलं आणि औरंगाबादच्या दिशेने कूच केलं. तर ते जाणार होते अहमदनगर म्हणजेच सध्याचे अहिल्यानगर मार्गे गोदावरी पार करून पालखेड मार्गे ते औरंगाबादला जायच्या दिशेने निघाले. हा एक गनिमी कावा होता बाजीराव बल्लाळांचा. ह्याच मार्गे त्यांनी जावं अशाच प्रकारची रचना किंवा प्लॅनिंग बाजीरावांनी केलेला होता. त्यांना तिथं पालखेडच्या म्हणजे गोदावरी नदी जिथं आहे ना त्या ठिकाणी त्याला गाठायचं होतं. तर निजाम त्यांच्या सैन्यासोबत निघाली आणि अहमदनगरच्या पुढे गेले. ज्यावेळेस पालखेडच्या गोदावरी नदीपाशी गेले तर गोदावरी नदी पार करण्यासाठी निजामाने आपलं सैन्य तीन भागामध्ये विभागणी केली. आणि ज्या ठिकाणी ती गो गोदावरी नदी होती ना तो गाव होता कुणतांबे. तीन भागामध्ये विभागणी केली आणि एक एका पाठोपाठ एका पाठोपाठ एक एक असे ती विभाजनी जी होती सैनिकांची ती पुढं पाठवण्यात येत होती. तर स्वतः निजाम आणि एक तुकडी पुढे गेली नदी पार करून, दुसऱ्या वेळेस दुसरी तुकडी गेली पुढं, पाठीमागं राहिला तोफखाना आणि एक तुकडी. आणि ऐन त्याच वेळेस बाजीरावांनी आपलं सैनिक घेऊन त्या तुकडीवर हल्ला केला, तोफखाना आपल्या ताब्यात घेतला आणि परत निजामाचा पराभव केला. नदीच्या पलीकडल्या साईडला सैनिक काही इकडं तिकडं, तर हे प्लस पॉईंट झाला, पाणी बंद केलं. मग निजाम पाण्यासाठीही अडचणीमध्ये सापडले. या गोष्टीचा फायदा घेऊन निजामांचा पराभव करण्यात आला आणि पुढे निजाम शरण गेला आणि त्या ठिकाणी एक तह झाला आणि तो तह म्हणजे शेवगाव आणि मुंगी हे जे ठिकाण आहेत ते मराठ्यांच्या आधिपत्याखाली आले, मराठ्यांचा तिथं अधिकार झाला. आणि त्यावेळेसपासून हा तह आणि ही जी लढाई होती ती एक अविस्मरणीय आणि एका मोठ्या लढाईमध्ये ज्या जगातल्या दहा प्रमुख लढाई होत्या त्यापैकी ही एक लढाई खूप महत्त्वाची मानली जाते.